ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमच्या वतीने मी सर्व पत्रकार बंधूचा स्वागत करतो. सोलापूर शहर जिल्हा माझे अध्यक्षपद निवड झालेली आहे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिम पार्टीचे. सोलापूर शहरात व जिल्ह्यात सर्वत्र आम्ही पदाधिकारी नेमण्यात येणार आहे आणि जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती सर्व निवडणुका लढवणार आहेत AIMIM पक्षाच्या वतीने. व तसेच 11 तालुक्यात 11 तालुका अध्यक्ष आणि तालुक्याचा शहर प्रमुख आणि वाडा वस्त्या गाव असा प्रमुख आम्ही नेमणार आहेत. जे कोणी इच्छुक असेल जे शहरात या ग्रामीण भागात, त्यांना मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आवाहन करतो की त्याने येणाऱ्या 8 तारखेला रेस्ट हाऊस सोलापूर डाक बंगला येथे मीटिंग सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व ग्रामीण भागाचे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पार्टीचे पार्टी प्रेमी, पक्षात काम करण्यास इच्छुक असणाऱ्या नागरिकांना मी आवाहन करतो, 8 तारखेला त्यांनी सर्व लोक डाक बंगला येथे उपस्थित राहावे. ग्रामीणचा कसा आहे, ग्रामीण खूप मोठा आहे. आम्ही त्याची आता पडताळणी करावं सगळे, म्हणजे कुठं कुठं आपले निवडून येऊ शकतात त्याचा आकडा घेऊन ते जाहीर करणार आहे. मी अगोदर त्यांना सगळ्याला बोलून घेतलेले आहेत. 8 तारखेला मिटिंग घेऊन कुठं कुठं उभारणार आहेत उमेदवार, आपली काय परिस्थिती इथं AIMIMची असे बघून जाहीर करणार. पण सोलापूर शहराचा अनुभव असल्यामुळे मला गेल्या 30-35 वर्षापासून सोलापूर शहरात मी महानगरपालिका असो, गल्ली बोळ शहरातला प्रत्येक भाग मला माहिती आहे. कुठला कार्यकर्ता कसा, कुठला कार्यकर्ता कसं काम करू शकतो, प्रभाग कसा आहे, ते वार्डातील नागरिक कसे, सगळे मला माहिती आहे त्याचे. आणि फारुखभाई शाब्दी आणि मी दोघं एकत्र मिळून, जिल्हा असो या शहर असो, दोघं एकत्र मिळून काम करणार आहेत आणि एकत्रच उमेदवार जाहीर करणार आहोत आम्ही. गट वगैरे काय नाही, आमच्या सगळ्या आम्ही एकत्र आहेत. शहर अध्यक्ष अचानक त्यांचे आत्या आजारी असल्यामुळे ते मुंबईला गेलेले आहेत. त्यांनी मला सांगूनच गेले की तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या, बोलून गेलेत मला. 7 नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत पक्षाच्या, फक्त वार्ड रचनाचे वाट बघत आहेत. वार्ड रचना जाहीर झाली की काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे 7 नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करण्यास तयार आहेत. आणि जे येत नसेल त्यांना पण आव्हान आहे, तुम्ही लवकर यावं. तुमच्यासाठी पर्याय तयार करून ठेवलेले आहेत माणसं आमचे, आमच्याकडे तयार आहेत. परंतु नंतर असं सांगू नये की आम्हाला काय बोलले नाही म्हणून. तुम्हाला पण त्या माध्यमाच्या वरून मी तुम्हाला जाहीर करतो की तुम्ही पण लवकरात लवकर यावं. ऑलरेडी आमच्या सगळे तालुका प्रमुख आहेत. आज मी ते तालुका प्रमुख सगळे बरखास्त केलेले आहेत. आता नवीन नवीन आम्ही निवड करणार आहोत.
सॉरी, आमच्याकडे जे येतील, आम्हाला जे सन्मानाला ते आम्हाला जे सोडतील सीटं वगैरे, तर त्याची युती करू आम्ही.
भाजप सोडली तर?
भाजप सोडून आम्ही सगळ्याशी युती करणार आहे. आमची लढत भाजप आणि शिवसेना बरोबरच आहे. शिवसेना, एकनाथ शिंदे शिवसेना बरोबर आणि फडणवीसांची भाजप. नाही, आम्ही घेणार नाही. हा.
8 तारखेला प्रदेश कोण येणार आहे? 8 तारखेला प्रदेश.
अनवर सादातला बोलवले आहेत आम्ही, प्रभारी आमचे, ते येणार आहेत आणि सगळे आम्ही एकत्र, फारुख भाई सगळे एकत्र बसून चर्चा करून पदाधिकारी नेमणार आहेत.
तुम्हाला सर्व शहराचा एवढा अनुभव आहे, जिल्ह्याची जबाबदारी घेतली, असं नक्की काय?
आणि काय, पक्षाने जे जबाबदारी देतील आपण ते पार पाडायचं असतं.
आपण अनुभव, इंटरेस्ट, अभ्यास त्या गोष्टीत नाही तर बाजूला काढणं आणि तुम्ही आता नुसतं पडताळणी करण्यापासून की माणसं किती, जागा किती, येणार किती, त्या सगळा अभ्यास म्हणजे वेळ कमी आहे.
नाही नाही आता काय, ग्रामीणचे ऑलरेडी आमचे लोक आहेत, हे अक्कलकोटचे आहेत, हे दक्षिण सोलापूरचे आहेत, असे मंगळवेढ्याचे लोक आहेत, सगळे आहेत. परंतु आमचं कसं माहित आहे का, ग्रामीणमध्ये तयारी आहे, परंतु आता नवीन बॉडी, आता मी नवीन असल्यामुळे AIMIM मध्ये गेल्या 6 विधानसभेच्या वेळी प्रवेश केलेला आहे मी आणि त्या मला अनुभव अजून घ्यायचा त्याचा.
वेळ कमी आहे.
वेळ नाही, आता आम्ही एक महिना सगळं संपवणार सगळं.
12 नगर परिषदा, झेडपी, 11 पंचायत समित्या आणि तुमच्याकडे एक महिन्याचा वेळ. 18 तारखेला त्यांची प्रभार संपायला होती, 18 ऑगस्ट.
8 तारखेनंतर सगळे दौरे करणार आहोत आम्ही. रोज सकाळी 2-3 तालुके घेणार एका दिवसात आम्ही. यावर दौरे करून सगळे गाठी बिटी घेऊन आम्ही संपवणार सगळे.
ग्रामीणमध्ये AIMIMचे कोणते नेत्यांची नावं सांगता का? कोण कोण आहे? सांगोल्यात कोण आहे, कुर्डुवाडीत कोण आहे?
सांगोल्यात राजू इनामदार आहेत, फारुख मुजावर आहेत आणि शौकत तांबोळी पण आहे तिथं. आणि हा, आणि आमच्या अक्कलकोटचे धावण आहेत. हा, सगळे असं आमचे आहेत लोक. आणि आता नवीन लोकांचं नाव, आता मी सगळं नावं घेतलं की येणारे लोक नाराज होतात, मग आम्ही नावच कोण जाहीर करत नाही. सगळं नाव माझ्याकडे आहेत, पण नवीन लोक पण येण्यास इच्छुक आहेत. सगळेच नाव घेऊन जाहीर करणार आम्ही.
पूरे जिले में जितने तालुके AIMIM के लोग हैं, AIMIM को चाहने वाले लोग हैं और सबके साथ शौकत भाई संपर्क में है. आपको इंशाल्लाह 8 तारीख का जो शौकत भाई का प्रोग्राम है, उसके बाद सब के नाम, पूरे तालुका प्रमुख, तालुका अध्यक्ष, सबके नाम इंशाल्लाह 8 तारीख के बाद जाहिर हो जाएंगे. शौकत भाई सबके साथ संपर्क में है.
अजून काय विचारायचं का तुम्हाला इरफान भाई?
सध्या जोपर्यंत काँग्रेसमध्ये तात्या कोठे, जसं सिनियर लोक होते दिलीप माने हो किंवा खरडमल साहेब, असे खूप सिनियर लोक आहेत. ह्या लोकांना कुठं तर बाजूला काढून काँग्रेस पक्ष चालत आहे, त्यामुळे लोक तुम्हाला भेटायला तयार नाहीत. आणि काँग्रेस आता मी बोलू नाही आहे, शिंदे साहेब सारखा माणूस नाही, मी खोटं बोलत नाही, माझ्या कुठल्या पक्षात जाऊ दे. सुशीलकुमार शिंदेचं नेतृत्व एक चांगला माणूस, सगळ्याला घेऊन जाणारा माणूस आहे. मी पक्षात असलं तर काय झालं, शिंदे साहेब सारखा माणूस भेटणार नाही या जिल्ह्यात. ह्या लोकांना आता कळणार नाही, ह्या माणूस गेल्यावर कळेल की जिल्ह्यात शिंदे साहेब काय होता म्हणून.
तुम्ही काय सोडलं?
बस आम्ही आमच्या पक्षात सोडलं, ह्यासाठी सोडलं आम्ही की ताईचा स्वभाव आणि पक्षातील काही लोक यांचं वागणूक बरोबर नाही आणि समाजाला घेऊन चालले नाही आमच्या. आम्ही त्यावेळी सांगितलं समाजाला तिकीट द्यावं मध्येची, तर समाज तुमच्या पुढे सोबत राहील. आता काँग्रेसमध्ये कोण राहिले बोला तुम्ही मला, एक नाव सांगा चला तुम्ही. आमच्या समाजाचं कोण आहे का सांगा तुम्ही. ह्यांच्या स्वभावामुळे, यांच्या वागणूकमुळे लोक पार्टी सोडून चालले सगळे.
बाबा मिस्त्रीला घेत होते तिकीट, बाबा मिस्त्रीला MIMच्या उमेदवारांनी जेवण घेऊन तिकडं पाठवून दिलं. मग समाज कितपत त्या
ते मला काय माहिती नाही, तुम्हाला माहिती मिळाली त्याची, तुम्ही सांगावं त्याचं काय देवण घेणं झालं ते. पण दुसरा मुद्दा असा आहे, बाबा मिस्त्रीला चॉकलेट दिले होते, बिचारा खाता आलं नाही त्याला सरळ सरळ. बाबा मिस्त्रीचं काय तिकीट बिकीट काय फायनल झाले नव्हते.
हो, प्रणिती शिंदे म्हणते की बाबा आम्ही बाबा मिस्त्रीला मध्यमधून देतो, तर मध्यमधून थांबणार नाही. स्वतः बाबा मिस्त्री म्हणते.
आता मग
प्रणिती म्हणते की नाही, बाबा मिस्त्रीला आम्ही मध्यमध्ये देणार आहे.
आता मला एक सांगतो तुम्हाला भाई, मध्यचे राहणारे लोक मध्यमध्ये पार्टीच्या नियमानुसार 20-20 हजार रुपये भरून पार्टीला तिकीट मागणी केली होती. किती लोक केले होते? 16 लोकांनी केले होते. तुम्हाला वाटणार नाही 16 लोक काय होते ते, मध्येच राहणार लोक सिनियर होते, त्यात आरिफ शेख पण होता, फिरदोस पटेल पण होते, शकील मौलवी पण होते, अनेक लोक होते असे दिग्गज. मग तुम्हाला बाबा मिस्त्रीच का आठवलं दक्षिण मधलं? तुम्ही फक्त गेम खेळले ते, उगा बाबाचं नाव दाखवून याला सगळ्याला संपवायचं आहे, संपून टाकणार. कशाला पार्टी सोडून चालले ते सिद्धराम म्हेत्रे तर या की तुम्ही सगळे त्याचं माहिती. तुम्ही प्रदोष पटेललाच विचारावं त्यांना, मी काय बोलत नाही, त्यांना तर भेटून विचारावं त्यांना.
साहेब, विधानसभा
जवाब दिले.
हा.
तो जवाब कोणासाठी होता अजूनपर्यंत कळालं नाही.
तुम्ही पानगल शाळेत आलतो का? असद साहेबची सभा होती त्यावेळी. हा, त्यावेळी करारा जवाब दिले की मी त्या ठिकाणी येऊन. हा?
विधानसभेमध्ये कोणासाठी?
विधानसभेच दिले करारा जवाब आम्ही येऊन. हाँ, करारा जवाब मिलेगा, इसका बदला जरूर मिलेगा. हमें और माहोल बदलने वाला बोललो होतो मी. तुम्ही जर शहरात तुम्ही पत्रकारिता आहेत, पत्रकार तुम्ही फिरत असता, तुम्ही गेल्या 5 वर्षापूर्वीची काँग्रेस पार्टी, आताच्या काँग्रेस पार्टीमध्ये किती फरक फरक पडला तुम्हाला माहिती आहे. टोटली 95% समाज काँग्रेस पक्षापासून दूर गेलेला. आता सध्या सोलापूर शहरात, जिल्ह्यात फक्त AIMIM पार्टीबरोबर भाजप आणि सेनेबरोबर लढत होणार. आणि यावेळी पण आम्ही लिंगायत समाज, मराठा समाज, मातंग समाज, बौद्ध समाज, ढोर समाज, सर्व समाजाला आम्ही तिकीट देणार आहेत. आणि सर्व समाजाला तिकीट देऊन 25 ते 30 सीट निवडण्याची शक्यता आमची आहे. परंतु आम्ही तरी सुद्धा 25 सीट आणणार महापालिकेत.
सोबत तुम्ही सिटीतच बोलता का बाहेर?
ग्रामीणमध्ये जास्तीत जास्त आणणार. जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती सुद्धा असो, AIMIM लढवणार आहे त्या ठिकाणी.
ओढ नाही सिटीकडे वाटत.
सॉरी?
तुमची ओढ सिटीकडे जास्त वाटत आहे.
नाही ना, मला जे मला अनुभव आहे शहराचा मी तुम्हाला सांगितलं. आणि आम्ही काय वेगळं नाही, काय नाही, सगळे एकत्र AIMIM party आत्ता एकदम मजबूत झालेली आहे. मी तोफिक हत्तुरे सारखे सिनियर लोक सगळे आल्यामुळे ना फारुख शाब्दी दोन्ही खांदे मजबूत झालेले आहेत आणि फारुख शाब्दीला घेऊन चालणार आहोत आम्ही.
त्यावेळी तुम्ही सांगितलं 25 उमेदवार निवडून आणणार. शहरी MIM
चार AIMIM आणणार. आणि आमचा सर्वे चालू आहे आमचे. आणि हैदराबादचे पण लोक इथे येतात आणि आमची कमिटी असते, नागरिकाला भेटून ते चर्चा करतात की हा हा शौकत पठाण निवडून येऊ शकतो का या भागात. एक हे करू, सर्वे करून त्यांनी आम्हाला ते लिस्ट देतात की ह्या व्यक्तीला तिकीट देणं गरजेचं आहे म्हणून.
पटेल मॅडम नगर या प्रभागातला उमेदवार त्यांच्यासमोर तुम्ही.
हो, देणार देणार. AIMIM party निवडून आणणार आम्ही. AIMIM party राहणार निवडून.
त्यावेळेस ते निर्णय.
नाही नाही, तसं काय नाही, पक्षाचा उमेदवार असणार.
शुभेच्छा.
ओके सर, हे लेत पटपट एक 2 मिनिट बसा, विनंती.